वेगवेगळ्या सांस्कृतिक समाज उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करायचा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलंय आहे आणि त्याप्रमाणे अठरा तारीखला माननीय दीपक बाई सपत्नीक या ठिकाणी हजर राहण्याचे त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामध्ये रक्तदान शिबिर सावंतवाडीतले अभिनव जे फाउंडेशन ही संस्था आहे त्या फाउंडेशनला एक रुग्णवाहिका वेताळ प्रतिष्ठान वेताळ प्रतिष्ठान तुळस साठी रुग्णवाहिका अशा दोन रुग्णवाहिक लोक लोकार्पण त्या दिवशी मानलेली पंच करण्यात येईल त्याच दिवशी विधानसभा स्तरीय भजनाची स्पर्धा च आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचं देखील उद्घाटन त्या दिवशी होईल अठरा तारीखला पण ती स्पर्धा त्यानंतर त्याची प्राथमिक फेरी होईल त्याचं पूर्ण डिटेल्स आपल्याकडे जे समोर प्रेस नोट दिलेले त्याच्यामध्ये आहे आणि त्याची अंतिम फेरी लाईव विठ्ठल मंदिर सावंतवाडी येथे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस मला वाटतं शुक्रवार शनिवार रविवारी त्या दिवशी त्या दिवशी घेण्यात येईल त्यासाठी पहिलं पारितोषिक तेत्तीस हजार तीनशे तेहत्तीस रुपयाचं आहे दुसरं बावीस हजार दोनशे बावीस रुपये तिसरं अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि उत्तेजनार्थ पाच हजार पाचशे पंचावन्नचं आणि त्याच्यातले गायक हार्मोनियम वादक उदंगा तबला वादक तालरक्षक यांच्यासाठी विशेष पर पारितोषिक ठेवण्यात आलेले आहेत त्याच निमित्ताने पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक समूह नृत्याची स्पर्धा देखील ठेवण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एक समूह हो। नृत्य दिलेलं आहे ती सुद्धा ऑनलाईन चालेल आणि त्याच फायनल जी फेरी असेल ती लाईव्ह सावंतवाडी मध्ये घेण्यात येईल सावंतवाडीतील युवा रक्तदाता जी संघटना आहे त्यांनी देखील या निमित्ताने रक्तदान शिबिर घेण्याचं कबूल केलेलं आहे अभिनय फाउंडेशनची जी रुग्णवायका त्यांना देण्यात येईल अभिनव फाउंडेशन ती देखील त्यांनी चालवण्याचं मान्य केलेलं आहे म्हणजे ते युवा रक्तदाता शिबीर युवा रक्तदाता जी संघटना आहे की ही अभिनव फाउंडेशनची लोकार्पण केलेली जी, के जी रुग्णवायका आहे ते, ते चालवतील म्हणजे त्याचं नियोजन ते करतील पुढचं अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे त्याच दिवशी अलीकडे झालेली जी स्कॉलरशिप स्पर्धा आहे स्कॉलरशिप परीक्षा आहे त्या परीक्षेत जे जिल्ह्यामध्ये यशस्वी झालेली मुलं आहेत त्यांचा देखील सत्कार या निमित्ताने करण्यात येईल सत्ताचं आयोजन केलेलं आहे वेंगुर्ल्यामध्ये अनेक कार्यक्रम या दृष्टी या यादु, दिवशी ठेवलेले आहेत त्याचं थोडंसं मी तुम्हाला डिटेल सांगतो मान्सून महोत्सव सतरा जुलै ते वीस जुलै असा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे त्यामध्ये जिल्हास्तरीय अभंग गायन स्पर्धा जिल्हास्तरीय वेशभूषा स्पर्धा वेंगुर्ले भाजी मार्केट हनुमान मंदिरात लघु रुद्र व्हॉलीबॉल स्पर्धा प्राथमिक शाळांमध्ये वृक्षारोपण वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा त्याच वेळेला दिवस मधली जी रुग्ण आहे त्याचं पण लोकार्पण करण्यात येईल त्यामध्ये आंबोली चौकूळ भागामध्ये काही धनगर वस्ते आहेत तर त्यांनी धनगर वस्त्यांमध्ये वृक्ष लागवड करण्याचं ठरवलेलं आहे तर त्यासाठी त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचं त्यांचं मानस आहे त्यासाठी जे आवश्यक आहे त्याच्यासाठी जे नियोजन चालू आहे विशेषतः चौकूळ मधल्या धनगरवाड्यांनी ते मान्य केलेलं आहे देखील आंबोलीमधील आहे तिथे सुद्धा त्यांना संपर्क केलेला आहे तिथे सुद्धा वृक्ष लागवड होईल वृक्ष म्हणजे त्याच्यामध्ये वड पिंपळ अशा प्रकारची झाडे त्यांचा मानस आहे की तिथे लावायचे दीपक कार्यक्रमातीपैद वाढ जोडामार्ग मध्ये मॅरेथॉन आहे वाटप आणि रुग्णांना फळ वाटप वगैरे कार्यक्रम आहे सावंतवाडी मध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आमचे जे पदाधिकारी आहेत विभाग प्रमुख ते स्वतः स्वयंस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून स्वतः चा फंडिंग करून ते स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये काही गृहउपयोगी वस्तू हे करणार उदाहरणार्थ समजा आता पावसाळा सुरू आहे तर ते काही गावातून ताडपत्र वगैरे देणार आहेत असं त्यांनीच आहे काही ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करणार आहेत काही हे देणार आहेत काय आपले खत वाटप करणार आहेत स्वतःच्या करताना आणि काही जण दप्तर वाटप म्हणा काय म्हणजे मुलांना शालोपयोगी वस्तू वाटप असे भरगत्त कार्यक्रम सगळ्या विभागामध्ये होणार आहे आंबोलीमध्ये खत वाटप प्रत्येकाने कार्यक्रम आपल्याकडे घेतलेले आहेत आणि कार्यक्रम म्हणजे कसं आहे अठरा तारीखच असं नाही कार्यक्रम पुढे पुढचा म्हणजे सप्ताह सप्ताह जसं आपण साजरा करतो संपूर्ण सप्ताहामध्ये ते वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत कारण एकाच दिवशी आप आम्हाला एवढे कार्यक्रम जास्त असल्यामुळे ते दोन दिवसात किंवा तीन दिवसात शक्य होणार नाही आणि स्पर्धा जी आता साहेबांनी सांगितली ती स्पर्धा अत्यंत म्हणजे मोठ्या उत्साहात होणार आहे कारण त्या स्पर्धेमध्ये बऱ्याच एकवीस संघांना सहभागी करून घ्यायचं आहे आणि तेवढे एकवीस संघ आपल्या केंद्रस्थानी म्हणजे तालुका विधानसभा मतदारसंघाचे म्हणजे धोडामार बिंगुर्ला आणि सावंतवाडी हे इथे एकत्र सेंट्रलाइज करणार आणि त्याच्यामध्ये भजनप्रेमींचा सहभाग मोठा आहे आणि तरुणाने हे मागणी केलेली आहे भजन स्पर्धा तर अलीकडे बघितलं तर बघा भजन स्पर्धांना जास्तीत जास्त हा तरुणांचा सहभाग असतो